भाजप सरकार जे आहे हे खरं शेतकऱ्याचं दुश्मन आहे. शेतीमालांची हमी भाव तर दिलाच नाही. मोदींनी सांगितलं की या देशातला भ्रष्टाचार हटवायचा आहे आणि जे घेतले ते भ्रष्टाचारीच माणसं घेतली. आणि चारसो पार असा जर शब्द आहे ते हे लोक फोडायची भाजपला गरज नव्हती.
का सांगितलं जातं आमचा विरोध पंकजा मुंडेला नाही, भाजप सरकारला आहे, तर काय आहे सांगा ना.
त्यामध्ये किंवा देशामध्ये
हं.
उमेदवाराला फार विरोध आहे असे नाही, पण भाजप या पक्षाला विरोध आहे.
नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. बीड जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक रणधुमाळी सध्या सुरू आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती आणि आता माघार घेण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. यानंतर खऱ्या अर्थाने संपूर्ण जिल्हाभरामध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू होणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी माजी आमदार साहेबराव दरेकर नाना आहेत, त्यांच्याशी बोलूया. सध्या बीड जिल्हा ही लोकसभा निवडणूक रणधुमाळी सुरू आहे, कशा पद्धतीने वातावरण आहे, काय सांगा?
हे बीड जिल्ह्याची ही रणधुमाळी हे जनमानसानेच हे इलेक्शन उचललेलं आहे, हातात घेतलेलं आहे. त्याच्यामुळं उद्या फॉर्म विड्रॉलची तारीख एकोणतीस आहे आणि एकोणतीस संपल्यानंतर प्रचाराला वेग पण चांगला येणार आहे.
एकोणतीस
आणि त्यावेळेस जे अठरा ते तीस वय गटाचे तरुण आहेत यांच्याच हातामध्ये हे इलेक्शन गेलेलं आहे असं मला वाटतं.
या उमेदवारी प्रक्रियेमध्ये तुम्ही सुद्धा शरद पवारांकडे उमेदवारी बीड लोकसभेची मागितली होती, काय झालं मग, कशामुळं डावललं गेलं?
साहेबांनी मला शेवटपर्यंत सांगितलं की नाना तुम्हीच उमेदवार रा असताल, परंतु नंतर बजरंग बाप्पा आल्यानंतर ती उमेदवारी बजरंग बाप्पाला आम्ही जेवढे इच्छुक होतो सगळ्यांनी सांगितलं का बजरंग बाप्पाला ती उमेदवारी द्यावी.
मागील काही दिवसापासून तुम्ही पण सध्या प्रचाराच्या यंत्रणेमध्ये फिरताय, काय परिस्थिती, काय लोक सांगतायत, गावागावामध्ये कशी परिस्थिती?
आता मी जवळजवळ आपला तालुका वाड्या वस्त्या मी सारखा फिरतो, पण लोकांचे एकच मत आहे की पवार साहेबासारखं एक खंबीर नेतृत्व आणि पवार साहेबांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत अनेक निर्णय चांगले घेतले. ती बंडिंग सारखा निर्णय, आता ह्या नवीन पिढीला बंडिंग शब्द माहीत नाही, पण त्यावेळेस शेतकऱ्याच्या जमिनी जातील अशी परिस्थिती होती.
हं.
त्यावेळेस पवार साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी ते बंडिंग माफ करून टाकलं. त्याच्यानंतर पवार साहेबांच्या काळामध्ये अनेक धरणं झाली. एम I डीच्या अनेक भागामध्ये K I P M I डीच्या सुद्धा पवार साहेबांच्या काळात झाला आणि त्याच्यामुळं लाखो मुलं त्या काळामध्ये सर्व्हिसला लागली गेली. आणि पवार साहेब केंद्रात गेल्यानंतर महाराष्ट्राला बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केली. असे अनेक उपक्रम पवार साहेबांनी या महाराष्ट्रासाठी राबवलेले आहेत. आणि पवार साहेब वयाने जवळजवळ त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीचं वय आहे, पण तरुणाला लाजवतील अशा प्रकारे पवार साहेब महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत, सभा घेत आहेत आणि पवार साहेबावर एक लोकांचा विश्वास आहे. हे भाजप सरकार जे आहे हे खरं शेतकऱ्याचं दुश्मन आहे. शेतीमालांची हमी भाव तर दिलाच नाही, कांद्यासारखा आपल्या भागामध्ये कांदा फार मोठ्या प्रमाणात पिकतो, चाळीस पंचेचाळीस वर गेला कारण निर्यात बंद बंदी थांबवली आणि आज गुजरातच्या शेतकऱ्याला कांदा बंदी उठवली. हे गुजरात आणि महाराष्ट्र काही फार लांब नाही. आणि मग अशा पद्धतीने जर राजकारण करीत असतील, शेतकऱ्याचे सोयाबीन असेल, दुधाचा व्यवसाय असेल, सगळ्या ह्याच्यामध्ये या सरकारने शेतकरी फसवलेला आहे. आणि म्हणून सामान्य शेतकरी माणसांच्या डोक्यामध्ये एकच आहे की हे हिटलरशाहीचं सरकार गेलं पाहिजे, असे सामान्य माणसाचे विचार आहेत.
सध्या ही संपूर्ण राज्यभरात नव्हे तर देशभरात ही परिस्थिती आहे आणि दुसरीकडे फोडाफोडीचं राजकारण केलं आणि भारतीय जनता पार्टी मोठी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या संदर्भात काय वाटतं मग?
आता मोदींनी सांगितलं की या देशातला भ्रष्टाचार हटवायचा आहे आणि जे घेतले ते भ्रष्टाचारीच माणसं घेतली, त्याच्यात काय एखादा सज्जन आहे असं मला वाटत नाही. आणि चारसो पार असा जर शब्द आहे ते हे लोक फोडायची भाजपला गरज नव्हती. काल सुद्धा राज ठाकरे फो त्यांनी फोडल्यासारखाच आहे. आणि म्हणून चारशे पार हे तर हे हे उद्योग करायची भाजपला गरज नाही असं मला वाटतं.
बीड जिल्ह्यात पण असं नागरिकात सांगितलं जातं, आमचा विरोध पंकजा मुंडेला नाही, भाजप सरकारला आहे. तर काय आहे सांगा या संदर्भात?
आ महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये
हं.
उमेदवाराला फार विरोध आहे असे नाही, पण भाजप या पक्षाला विरोध आहे. आणि पंकजा मुंडेला नेला आपण चार वेळेस त्या घराला लोकसभा इलेक्शनमध्ये मदत केलेली आहे. त्या परवा म्हणल्या आम्ही जातीवादी नाही. तर या जिल्ह्यामध्ये ओपनच्या जिल्हा परिषद अध्यक्षाचं पद होतं, त्यांनी त्यांच्या समाजाला दिलं. मागासवर्गीय समाज कल्याणचं जे पद आहे ते मागासवर्गासाठी होतं, ते हंगेला त्यांच्या समाजाला ते पद दिलं. त्यांचं बोलणं एक हे करणी एक आहे असं मला वाटतं.
सध्याची काय परिस्थिती राहील? मराठा आरक्षणाचा विषय चर्चेला जातोय आणि त्याचा काय परिणाम होईल का? सध्या सगळीकडे जातीवादाविषयी आपण बोललो जातो, पण बीड जिल्ह्याने आतापर्यंत अनेक वेगवेगळ्या समाजाचे खासदार दिलेत.
खासदार केले.
जातीवादाचा आणि ह्या इलेक्शनचा काय वाटतं तुम्हाला?
आतापर्यंत आपण पहिला खासदार लातूरचा ब्राह्मण समाजाचा केला, दुसरा खासदार आपल्या तालुक्यातले रखमाजी गावडे झाले, तिसरे खासदार द्वारकादास मंत्री व्यापारी समाजाचे झाले, चौथा खासदार ज्यांनी या मराठवाड्यावर अन्याय होत होता त्यावेळेस आपल्याला त्यांनी मदत केली म्हणून क्रांतिसिंह नाना पाटील आपण खासदार केले.
हम्म, धन्यवाद. ना ना
पाचवे खासदार सयाजी पंडित बुरांडे साहेब आणि त्याच्यानंतर काकू तीन तीन टर्म खासदार राहिले.
तीन
नंतर बबन ढाकणे आणि त्याच्यानंतर रजनीताई, मला वाटतं ते पिरियड फार थोडा होता.
यश ढाकणे थोडा
रजनीताई नंतर जयसिंग काका दोन वेळेस खासदार केले आणि त्याच्यानंतर गोपीनाथराव दोनदा, ही मुलगी ही दोनदा.
मुंडे
मग मला असं वाटतं या जिल्ह्यात यांच्यासाठीच आपल्याला आई वडिलांनी प्रोडक्शन यांना मत देण्यासाठी केलं का काय असं मला कधी मध्ये वाटतं. असं
हे मुंडे साहेबाचं राजकारण आणि आताच जे राजकारण सुरू आहे, काय तुमचे मुंडे साहेबाचे संबंध होते, कसे साहेबांविषयी काय सांगा?
मुंडे साहेबांना आम्ही जिल्हा परिषद मेंबर होतो, नंतर ते डी सी एम झाले त्यावेळेस मी आमदार होतो. एक माणसं सांभाळण्याची एक कला किंवा हातोटी ते मुंडे साहेबाजवळ चांगल्या प्रकारची होती. आता यांच्या राजकारणाविषयी मी काही बोलणार नाही.
बरोबर.
आणि बोलून त्यात काही फायदा नाही, काही अर्थ निघण्यासारखा बी नाही.
मग एकूण काय परिस्थिती राहील संपूर्ण आता मराठवाड्याची पण अशी सध्या सगळीकडेच प्रचार जोमाने सुरू आहे, काय वाटतं?
मराठवाड्यामध्ये आता राष्ट्रवादी, सेना, काँग्रेस, आप, कम्युनिस्ट अनेक पक्षाची ही युती आहे. त्याच्यामुळं मराठवाड्यामध्ये राष्ट्रवादीच्या वाटेला बीड लोकसभा आलेली आहे. हे सीट चांगल्या मताने निवडून येईल असा माझा अंदाज आहे. सगळे रथी महारथी जरी तिकडे असतील, आज त्यांचं ऐकून घ्यायला समाज, ही तरुण पिढी ऐकायला तयार नाही. कारण आरक्षणाच्या बाबतीत जरांगे पाटलामुळं मराठवाड्यात हा मी मोगा सांगितल्याप्रमाणे अठरा ते तीस वय गटाचा मतदार हे कोणाचं ऐकणार नाही, ते जरांगे पाटलांच्या मताशी सहमत आहेत. तेव्हा मराठवाड्यामध्ये बीडची जागा चांगल्या पद्धतीने येऊ शकते. जालन्याची जागा काँग्रेसचे काळे एक चांगला तरुण उमेदवार आहे, कल्याण काळे, हे पण निवडून येऊ शकते.
काळे, कल्याण, कल्याण काळे
तसंच नांदेड आता मत मतदान त्यांचे काल झाले, पर्सेंटेज कमी आहे,
झालं, मतदानाची आकडेवारी सगळीकडेच कमी.
कमी आहे, त्याच्यामुळं अंदाज काढणं मोठं कठीण आहे.
पण ज्यावेळेस अनेक तुम्ही राजकारण पाहिलेत, निवडणुका पाहिले, ज्यावेळेस मतदान कमी होतं तर निकाल काय लागतो? सत्ताधारीच्या विरोधात असतो का?
सत्ताधाऱ्यांच्या विरोधातच जाणार.
आष्टी तालुक्यात काय होईल आता, कोणाला लीड जास्त भेटेल, म्हणजे कशी परिस्थिती?
आ आमच्या प्रयत्नातून आम्ही आष्टीमध्ये फार लीड कोणालाच जास्त मिळणार नाही,
बरोबर.
पाच ते दहा हजाराच्या आत राहील. आमच्या प्रयत्नातून आम्हाला लीड मिळावं, आमच्या संघ नेते नाहीत पण जनता आमच्या बरोबर असल्यामुळं, जनतेच्या शक्तीमुळं, ताकदीमुळं इथं पाच दहा पंधरापर्यंत आम्ही
बरोबर. आष्टी आणि पाटोदा शिरूर हे सर्व तीन तालुक्याचा मतदारसंघ आहे.
हो
तीन तालुक्यामध्ये कोण आघाडीवर राहील किंवा कशी परिस्थिती राहील?
आता दोनच पात्र आहेत.
हम्म.
पात्र किती जरी लोकांपुढे मांडले असतील, फॉर्म राहिले असतील, पण समोरासमोर दोनच पात्र आहेत, भाजप
हम्म. समोरासमोर हम्म.
आणि राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी.
आता एकाला पट्टा वाढून राहील, तिकडल्या पट्ट्यात थोडे पंकजाचे पॉकेट आहे तिथे तिला मतं पडतील.
हम्म. पंकजा. हम्म.
सडकेपासून आल्या बजरंग बाप्पाला मतं पडतील. पाटोद्यात तर तीच अवस्था आहे. आणि शिरूर आपल्या एकाड्यापेक्षा बी भयान अवस्था आहे, पण शिरूरमध्ये सुद्धा आपल्याला चांगलं मतदान होईल असं माझं मत आहे.
हम्म.
कारण खासदार झाल्यापासून ह्या कोणत्या भागामध्ये फार फिरलेल्या नाही, लोकांना भेटी दिलेल्या नाहीत किंवा लोकांच्या सुखदुःखामध्ये ह्या कधी सामील झालेल्या नाहीत. निधीची जाऊ दे, काय तिकडे तिकडे दिलं, काय करायचं त्याचं.
पण आता जी जी परिस्थिती आहे, विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे, विधान परिषदेचे आमदार सुरेश धस आणि माजी आमदार भीमराव धोंडे हे तीन त्यांच्या बाजूने प्रचार करतायत आणि तुम्ही या बजरंग सोनवणेचा प्रचार करताय, कशी परिस्थिती?
माझं मत असं आहे की तिन्ही आतापर्यंत यांनी कुठं एकत्र बैठका घेतल्या नाही, सभा घेतल्या नाही आणि ज्या वेळेस सैन्यात फूट होती त्यावेळेस पराजय हा ठरलेलाच असतो असं माझं प्रामाणिक मत आहे.
या प्रचाराच्या काळामध्ये कोणाकोणाच्या आष्टी तालुक्यात सभा आहे, जिल्ह्यामध्ये कोण येणार आहे का?
पवार साहेबांच्या तीन सभा परळी, माजलगाव आणि बीडला होती. आणि मी परवा नगरला पवार साहेबांना सांगितलं, हे सगळे रथी महारथी एकी कोण आहेत, तर आम्हाला एक सभा दिली पाहिजे आष्टीला.
आष्टीला.
तर साहेबांनी शब्द दिला की मी सभा देतो.
काय सांगाल या मुलाखतीच्या शेवटी, कशी परिस्थिती राहील येणाऱ्या काळामध्ये, कशा जागा जिंकतील कोण, काय सांगाल?
परिस्थिती आज अशी आहे की कोण कोणाचं काम प्रामाणिक करतंय ह्या संशोधनाचा विषय आहे.
हं. कोण जास्त जोर लावतो?
जोर लागतोय.
हं.
आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या शेजारचे जे बी मतदारसंघ आहे, इकडे गेलं का लंकेचा आवाज आहे
हं, मतदारसंघ हं.
दक्षिणमध्ये,
हं.
पुण्याकडे जर गेलं तर कोल्यांचा आवाज आहे,
हं.
उत्तरेत जर गेलं तिथं आमची जी महायुती आहे भाऊसाहेब वाघचौरे यांचा बी आवाज चांगला आहे.
हं.
आणि औरंगाबादचे काय आपल्याला फार
तर आपल्या आष्टी मतदारसंघाचे परंतु तिकडं स्थायिक झालेले राम सातपुते ते पण लोकसभा निवडणूक लढवते, तिकडे काय माहिती मिळाली का, अशी परिस्थिती राहिली?
तिथं शिंदेचं सीट येईल अशी लोक चर्चा आहे.
हं.
हे उसनी माणसं गेलेले मागच्या वेळेस मोहिते पाटलांच्या प्रयत्नातून ते त्यांना ती संधी मिळाली, ते त्यांचं नशीब आहे.
हो.
आज तिकडलं आपल्याला काय फार सांगता येणार नाही.
हं. एकूणच दरेकर नाना हे होते माजी आमदार साहेबराव दरेकर नाना. त्यांनी सांगितले की संपूर्ण मराठवाडा आणि आष्टी तालुक्यामध्ये कशी परिस्थिती राहील, जो जास्त जोर लावीन, आम्ही तर जोर लावतोच, पण जो जास्त जोर लावीन त्याचा उमेदवार विजय होईल असं त्यांनी सांगितलं आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.